मित्रांनो बघा, सोमा दादा इथं आलोय बघा आणि बोलत बोलत आमची आणि पूजा ताईची झाली रोसा फुगी. त्यामुळे आता झालं इकडं जकडं तकडं. सोमादादा आईनं सांगितलंय तिला समजून. काय झालं, शूटिंगसाठी लाडका दाजीन लाडकी बहीण या शूटिंगसाठी आम्हाला इथं येणार होतो, इकडं बारामतीला इथं करणार होतो शूटिंग. पण बोलत बोलत माझ्याकडून जरा ही
शब्द चुकीचा गेला, शब्द असा चुकीचा गेला मित्रांनो की मी म्हणलं की जिंतीला जाऊन शूटिंग करण्यापेक्षा आता तुम्ही आलाय तर पूनमताई निलेश दादा आले, त्यांच्याबरोबर त्यांची तुम्हाला सांगतो भावाची बायको पूजा ताई आल्या त्या. तर मी म्हणलं आता ही जोड आहे म्हणल्यावर तुम्हाला आमच्या ताई दाजीवरच तुमची जोड दाखवतो, कशाला तिकडं तरी शूटिंगला जाईल.
हा. आणि मी म्हणत म्हणत काय म्हणलं सरळ आपलं की घरी लेकरं बाळ आहे ती, भाव आहे ती, ताईला घरी सोडतो आणि आम्ही दोघं शूटिंगला येतो.
नाही नाही, तुम्ही काय म्हणला, तुम्ही म्हणला की हिला आम्ही आता नाही करत शूटिंग, आता हिला घरी सोडतो मग माघारी येतो मग करू.
मग तसंच माझं म्हणणं झालं.
मग त्यांना राग आला ना पण पूजा ताईंना.
पर तिला राग येत आता एवढं हसत खेळत माझ्या सकाळ सकाळ धरून आले, मला काय माहिती एवढं राग येईल ती.
राग मग ती म्हणले की मग मी तुम्हाला टुसती का शूटिंग मध्ये, मी टुसती, मी नको का सोमादादा, मी तुम्हाला शूटिंग मध्ये नको. मी म्हणलं, मी म्हणलंच नाही तसं, माझ्या पिसाळल्या ती. परत ताई मला काय पाहिजे होतं, ही तुमची जोड पाहिजे होती ताईंदाजी म्हणून तुमच्या दोघांना वापरायचं होतं.
अहो, परत मी सहज गत्या बोला गेलो, मी काय आवर्जून बोललो.
पण तुम्ही म्हणला तिला घरी सोडतो मग माघारी होतो.
मग आता साहजिकच आहे ना, पोर आहे ती घरी म्हणले ना.
त्यांना त्यांना वाटलं की मग ती म्हणल्या तुमचं चलू द्या, माझं काय. मग असं बोलत बोलत तक तक झाली ह्यांची, ती रुसून पण गेल त्या त्या तिथवर.
बरं असू द्या, आता काय करा, झालंय आता मिटलंय सगळं, तिला बी एखादा पार्ट द्या, एखादा सीन द्या तिला.
आई सिटीन चौकात गेलती आई. देतो सीन, लिहितो स्क्रिप्ट लिहा. त्या अगोदर म्हणलं तुमची विचारपूस घ्यावा, जाऊ दे तिकडं, या इकडं बघा, इकडं बघा.
हा बरं जाऊ द्या तिथे जेवणाला जरा जात जात म्हणतं.
ही अर्धा तास झालं थांबलं बरं का ह्यांच्या कुटाण्यामुळं. आईने आणलं त्यांना, मी समजून सांगितलं इथं आलो आणि ही खरी भांडणं प्रियंकाने मिटवल्यात.
नाही आता.
अहो तुमचं ही बघून मगाच हीच लाटलाट कापायला लागली म्हणून द्यायला लागली,
ओ वहिनी, अहो एवढं कापाय काय झालं या?
द्यायला लागली म्हणा माझी बायको.
वरडतोच मोठ्या मोठ्याने तो काय किती.
ओरडतं ती गेलत तिकडं, इथली लोक बघायला लागली समजे.
बरं काय पनीर बनवलंय बघा, इकडे चपात्या बनवल्या त्या, भात बनवलंय, मला इकडे लिंबू हे सगळं वहिनीने तयार केली आहे बघा चपात्या मस्त पैकी.
तिथले सगळे शेजारचे बघायला.
दादा आज मटणावर पळालं होतं बरं, मी म्हणलं नको आज आपण खात नाही म्हणलं.
मटण आणायला गेलतो बोकडाचं, पण ह्यांनाच घेऊन गेलतो तर समजा शॉप बंद आहेत मित्रांनो.
हम्म.
माझ्या पण लक्षात नाही की बाबा आज सोमवार आहे किंवा डेडे वगैरे, मग चलत राहतं. मग पनीर केलं आणि ही पण खात नाही त्याला, आणि दादा थांबत पण नव्हतं, बळच थांबून घेतलं मी.
हम्म.
आणि जाणार आहेत पण जेवण करून जाणार आहेत.
जाणार आहे दोघं कशाला दुसरं पुढच्या.
असू द्या चला. दादा हे आले, मला एवढं भारी वाटलं की बाबा जाऊ द्या.
मग काय
ही आपली बघा युट्यूब फॅमिली, ही आपली फॅमिली. तुम्ही जरी आला आणि युट्यूबर आले तर नातं जवळचं वाटतं.
भांडण तंटा सगळ्या घरात होत असते, तेवढंच किरकोळ, लई नाद लावून त्याला चालत नाही हा.
चला तुमचं असू द्या बघा इकडं.
आपण नाही समजून घेत मग कोणा. घ्या की ताट घ्या, घ्या थाला. आलो काय म्हणते?
बाळदी म्हणते. करताना ताटं घेऊन जा चला.
हा हो का, इकडे बसल्यात, समजूत काढली की आता मी.
हा काय काय चल जेव.
नाही मला जेवायचं.
झालं की झालं आता.
अगं चल ताई, झालं तेवढं एवढं तू लय उशीर नाद लावती या.
चला चला ताई.
चल.
नाही भाऊजी, तुम्ही हुशार, मी आपली गंडच ना.
बरं असू दे, तू चांगली आहे, चल जेवाय बस.
मी चांगले. आधी बोलतानाच मग विचार करून बोलायचा ना.
बरं जाऊ दे जाऊ दे आता.
अगं मी ताई सहज म्हणलो होतं ग.
तुमच्या बायकोला व्हिडिओ करायचं तर बायकोला घेऊन यायचं, मला कशाला ह्यासाठी भांडणं करायसाठी?
अगं मी ताई सहज म्हणलं ग.
आ आव इकडे बारामतीत आणून सकट माझ्या संग भांडणं करताय, माझी इज्जत आहे का नाही थोडी तरी?
मी आता ताय ताय मी भांडणं केली नाही ती. मी काय म्हणलो तुला, एवढं तुला असं माया कोण सुद्धा लावणार नाही.
होय होय, लावत नाही, मला माहिती की माया लावायचं, हाटेला जेवाय घालायचं, इकडं आणायचं, इथं भांडणं करायची.
मी काय मी माझ्या तोंडातनं शब्द काय गेला, माझ्या तोंडातनं शब्द काय गेला,
बरं जाऊ दे, तुम्ही सांगा मग तुमचं ऐका.
ती ऐकाय बरीचशी महाराणी लागून गेली तिचं ऐकाय नाही.
कशाला सांगते?
माझ्या तोंडातनं शब्द काय गेला, घरी सोडतो म्हणलं तुला. आणि
ते म्हणले मी कुठं सांगायला.
हा घरी सोडतो, आम्ही दोघं येतो व्हिडिओ करायला.
अगं आज आज शूटिंग दादा, आज शूटिंग आपलं कॅन्सल झालंय ना, मग काय, मग म्हणलं घरी हिला घरी सोडून आम्ही आपलं 2 दिवसांनी येतो.
झालं झालं शूटिंग कॅन्सल शूटिंग कॅन्सल केलं की आजचं.
आता आपल्या लेकर
नाही भाऊजी, तुम्ही कायमचं हितच राहा दोघं नवरा बायको, आमच्या आम्ही सगळं वाटवतो.
लेकर घरी दे. अगं ताई
नाही दोघंच नवरा बायको कायमचं राहा इथं.
ताई लेकर घरी येते का नाही सांग.
बरं ऐका दादा दादा तुम्ही आता आता जावा, तुम्हीच समजा नियोजन घरचं करा, जनावर काय लेकरं बाळ समजे.
मी जाते ना मग.
मी सीन आजचे उद्या आम्ही कसे तरी शूट करतो पांडू, आम्ही नेक्स्ट शूटिंग मध्ये आवर्जून तुमचं लीडचा रोल लिहितो बस का.
हा
मला तर नको, पाया पडून तुमच्या पाया पडती वाटलं तर, पण नको आपल्याला व्हिडिओ बी करायचा आणि काहीच करायचं.
मग अजून काय करावं मी सांगा आता.
या दोघाच नवरा बायकोला घ्या.
बरं असू दे, उठ जेवाय चल.
नाही मला जेवायचं नाही, हो बाजूला.
उठ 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 उठ, चल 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 उठ. अगं उठ चल म्हणल्यावर लयच हे
नको.
मी तुम्हाला नाही म्हणलंच नाही, निलेश दादाच म्हणलं चुकून की बाबा हिला सोडून येतो.
करायचं, चल जेवाय. चुकून बोलले आता झालं, माझ्या तोंडातनं गेलं चुकून म्हणतो, मग मग तर बस झालं का?
हा
बस इथं बस खाली, वर काय बसली, खाली बसायचं आपलं मस्त पैकी.
थांब बसाय टाकतो की.
काय करायचं बसायला फरशी सारखी नको, बसा खाली, आणखी चटा आणा बसा.
बसा तुम्ही बी असं.
काय गाड्या
अगं चुकून होत असतं एवढं त्याला मनाला लागली जाते का
अवघड आहे.
थोडं मी काय म्हणलं घरी अपदाय म्हणून म्हणलं सहज आपसच का ते म्हणलं काय ग, मी काय आवर्जून म्हणले का तू काय आवर्जून करायचं मग तुला एवढं लांब घेऊन आलो असतो का सांग बरं.
असंच म्हणलं ते, त्यांचं म्हणणं असं होतं, त्यांचं असं म्हणणं होतं की बाबा लेकरं बाळाची ही बघ म्हणजे आम्ही निवांत झालो मुक्कामाला राहायला जनावरांचा, अशा विचाराने बोललं.
मग काय
अहो ते निवांतच असते दोघं नवरा बायको, मी जनावराकडे असल्यावर, घरी असल्यावर त्यांना तेवढंच पाहिजे असतं दोघाला फिरायला.
अग
त्यांना वाटलं की
असं जर असतं ना तुला आज घेऊन आलो नसतो ताई आवर्जून.
घेऊन नका भांडण्यासाठी आला होता मला.
मी
माणसात आणल्या टकूर माझा आधीच फुटायला लागले, टेन्शन देऊ नका मला, गप बसा.
अहो बसा की, शांत शांत बसा की. हो.
हा शांत बसा.
नाही राहू दे आता.
नाही
नको नको
नको नको नको नको, अहो नको,
थांबा म्हणलं.
नको, राहू द्या.
बसा ना का अहो, ह्याच्यापेक्षा माळाला आपण बसतोय कुठं बिन दगडात ना, एवढं त्याला काय परश्यासारखी परश्या एक नंबर
हा काय करा
दिवाणी बसता दगडात बस.
स्वच्छ.
प्रियंकाचं तरी मान आता
नाही मानाला काय करायचं आहे? अहो एवढं मोठं स्वयंपाक वहिनीन गडबडीन फास्ट जबरदस्त बनवला, हे मानापेक्षा जास्त झाला. अन्न ही सगळ्यात मोठं हे आहे.
ए मला
ज्याच्या घरात न अन्न खाता माणूस कधीच जात नाही तो माणूस खरा श्रीमंत माणूस म्हणाला. पैशा पाण्याला काय.
त्यांना पुले लिहितो त्यांचं पण त्यांना पण आणा, पण नाराज नका हो.
नाही नाही, आणतो.
कमी कमी माझ्या दारात जाताना तरी हसत जावा, नाराज होऊन जाऊ नका.
नाही नाही, आणतो, काय अडचण नाही, तर तिला 100% घेऊन येतो.
मी काय तुमच्या पाया पडतो आता इथनं, पण व्हिडिओ कराय नाही मी तुमच्या
ए
अहो तर बसा की जेवण करा की.
दारातनं हसत जाते, टेन्शन देऊ नका.
बरं असू दे जेव.
बाद झालं आता जेवा की.
मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये घेतो नाही असं म्हणलं नाही, दादा म्हणल्यात, निलेश दादा, निलेश दादा म्हणलं हिला
तुमची काय चुकी नाही, मी म्हणते ना तुमची काय चुकी नाही.
आला ग बाळा.
घरी सोडतो ना आम्ही येतो, मग आमचा बनवा.
बसा बसा खाली. तिला
बघा
तुम्ही घ्या की ताट.
बस बस,
बघा चूक कोणाची, माझी काही चूक नाही.
बरं असू द्या, बसा जेवा.
बसा उठाय बसा
तुम्ही घ्या की, घ्या तुम्ही बिन,
बसा.
आता कुठं गेलं पण?
या सगळीच या.
काय हाय बाहेर काय बरं
तर बघा मित्रांनो पनीर ही.
बरं करा करा चालू, जाऊ द्या असू द्या.
ए जेव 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 जेव, ए जेवता ये जेव.
जेव्हा एक ताट खाल्ल्याशिवाय कॅमेरा बंद कर नका.
हा हा जेव जेवस तर कॅमेरा बंद करत नाही,
हा कोणच खाणार नाही, तुम्ही एक घास खाल्ल्याशिवाय आम्ही खाणारच नाही.
खातच नाही. आणि तिने नाही खाल्ला तरी पण मी खातो.
पुले मस्त पैकी आपण ही तवर संपती या आषाढी वारी संपती.
खा म्हणलं का? आता कसा खाल्ला ग?
हा मग खाता आता.
आहा.
का बारकं लेकरू दिसलं का? आधी भांडणं करायचं, रडवायचं, परत लाडीगुडी लावायची.
असू दे बरं, खा. लिंबू पिळ बरं का ताई, लिंबू पिळा जास्त यात. ही पण
मी काय येडी दिसली काय? गोड बोलायचं बघताय मला.
आता कशी असली ही पनीरची भाजी आहे, हे असं लिंबू पिळा जास्त हो, यात लिंबू पिळा जास्त.
हा हा
दाबून जरा, दाबून देऊ का? हा आणि इकडं
बघ असं
ती पनीर आहे नाही मटण म्हणून हानशील तर हाडकं कुठाची म्हणशील यात.
मी समोर आहे, मला कळतं, एवढी काय इडी नाही.
घ्या की तुम्हाला.
घ्या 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 घ्या,
या या.
जेव यांच्या बरोबर.
या या
हा ये ये प्रियंका.
ताय चापून हान बरं का, सुट्टी देऊ नको. रका आणूला बोलवा जेवायला.
अनु ये बाळा, ती पोरांबरोबर खेळते.
ये की भात खायला आणो. कुठे गेल्या वहिनी?
नाही बाय आईला बघायची
ती दुर्गा खाऊ देत नाही फिरायला घेऊन गेली.
जेव की, तू का बसली तू का बसली? कर चालू, जेवते द्या.
ते वहिनी पुरा जेवायला घेऊन जा.
आई ते दोघे जेवताना आपल्याला वाढाय कोण जेवा
हातात घेऊन खा.
करा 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 चालू करा.
काय ना
तर जोरात झालंय बरं का, मस्त पैकी बघा भाजी मस्त झाली एक नंबर. कशी काय झाले ताई भाजी मग?
चांगली झाली. तुम्ही केली आहे काय?
अगं मी केली काय वहिनी केली काय एकच झाली ना.
प्रियंकाने.
सरप्राईज भेटलं का नाही मग तुला?
कसं सरप्राईज आहे, इथं आणलं आणि भांडणं केली.
ताई भांडणं केली नाही देऊ ग, माझ्या नावाची बदनाम करू नको. भांडणं नाही ती चुकून शब्द माझ्या तोंडात गेला म्हणतोय मी.
हम्म.
मी काय आवर्जून म्हणलं का? बरं जाऊ दे, जेव पोट भरून जेव.